आता बातम्या पाहूया विस्ताराने. दिवसभरातील सगळ्यात मोठी बातमी सुरुवातीला पाहूया. भारतानं दम भरल्यानंतर पाकिस्तान घाबरलेला आहे. रविवारी सीमावर्ती भागामध्ये पूर्णतः शांतता आहे. शस्त्रसंधी झाल्यानंतर पाकनं पुन्हा कुडघोरी करण्याचा प्रयत्न केला होता, कुरापती करण्याचा प्रयत्न केला होता. जम्मू या ठिकाणी ड्रोन हल्ले सुरू केले होते. मात्र रविवारी सकाळी भारतानं पाकला दम भरला आणि त्यानंतर मात्र पाक घाबरलेला आहे आणि पाकनं या ठिकाणी कुठलीही कुरघोडी कुरापती करण्याचा आता प्रयत्न केलेला नाहीये. रविवारी संपूर्ण सीमावर्ती भागात शांतता होती. याबाबत अधिक विश्लेषण समजून घेऊयात. निवृत्त लष्करी अधिकारी अभय पटवर्धन आपल्यासोबत जोडले आहेत. अभयजी, भारतानं दम भरल्यानंतर पाक घाबरलेला आहे. शस्त्रसंधी झाल्यानंतर पाकनं जम्मू भागामध्ये आणि सीमावर्ती भागामध्ये ड्रोन हल्ले केले होते, मात्र आज दिवसभर शांतता आहे.
अगदी बरोबर आहे. आज जी संध्याकाळी आपली ब्रीफिंग झालेली आहे ती पाकच्या लक्षात आलेली आहे की एक्झॅक्टली काय होणार आहे जर त्यांनी काही आज कुरापत केली तर. खास करून जे director general air operations यांनी सांगितलं त्याप्रमाणे आपलं एअरफोर्स आणि आर्मी दोघेही पूर्णपणे तयार आहेत. आज जर काही झालं आणि त्यांनी जर आतमध्ये यायचा प्रयत्न केला तर एअरफोर्स आपलं जे काही कर्तव्य आहे, जिथनं कुठनं आपल्यावर हल्ला झालेला आहे ती साईट उद्ध्वस्त करेल असं आज डायरेक्टर जनरल एअर ऑपरेशननी सांगितलेलं आहे. त्यामुळे आज कदाचित काही होणार नाही असा माझा अंदाज आहे. जे फक्त क्रॉस बॉर्डर फायरिंग होईल आणि त्या ठिकाणी एकतर हे आतंकवादी लोक भारतामध्ये येण्याचा ट्राय करतील किंवा मग त्यांच्या वेशामध्ये पाकिस्तानी सैनिक आपल्याकडे येण्याचा ट्राय करतील. या पलीकडे ॲक्च्युअल जी ऑपरेशन सिंदूरच्या खाली कारवाई होत होती ती पाकिस्तान करणार नाही अशा आपण आशा करूया.
जी, मात्र अभयजी, पाकचा इतिहास पाहता यापुढे सुद्धा ते अशा काही कुरापती करणार नाही त्याची शाश्वती देता येते?
अजिबात नाही. पाकिस्तानची शेपटी वाकडी ती वाकडीच असते.
हम्म
1947च्या लढाईपासून आपण पाहतोय, 1 जानेवारी 1949 जेव्हा पहिली शस्त्रसंधी झाली ती पाकिस्तानने 1965 मध्ये मोडली.
हम्म
1965 मध्ये शस्त्रसंधी झाली ती त्यांनी 1971 मध्ये मोडली. 1971 मध्ये जी शस्त्रसंधी झाली ती त्यांनी 1999 मध्ये मोडली.
हम्म
त्या शस्त्रसंधी करून ती मोडण्याचा पाकिस्तानचा हा स्वभाव आहे.
आपले 2004 मध्ये जी झाली होती शस्त्रसंधी आणि त्याच्यानंतर 2022 मध्ये जी शस्त्रसंधी परत एकदा झाली ती सुद्धा त्यांनी यावेळेला मोडलेली आहे. आणि त्यामुळे पाकिस्तानवर विश्वास ठेवण्यात काहीच अर्थ नाही. आपल्याला नेहमीच अलर्ट राहावं लागेल.
जी
सध्या तर पूर्णपणे हाय अलर्ट, व्हेरी हाय अलर्टच्या पोझिशनमध्ये आपण आहोत, पण नंतर सुद्धा पाकिस्तान या कारवाईचा केव्हा बदला घेईल काही सांगता येत नाही.
जी ठीक आहे.
कारण आताच खबर आलेली आहे की जे रनवे यांचे डॅमेज झालेले आहेत त्याच्यावर रिपेअरचं काम चालू झालेलं आहे.
जी अभयजी, धन्यवाद केलेल्या या विश्लेषणाबद्दल.